आर्थिक सुबत्ता यावी अशी आपली प्रत्येकाची इच्छा असते, पण आर्थिक सुबत्ता येण्यासाठी जेवढ्या बाह्य जगातल्या गोष्टी गरजेच्या असतात तेवढी आपली विचारधारा, आपली इच्छाशक्ती, विचारांची स्पष्टता अशा अनेक छोट्या मोठ्या गोष्टी आर्थिक सुबत्ता येण्याकरता जरुरीच्या असतात. पण मग आत्तापर्यंतच्या भूतकाळातनं मी काय साठवलंय, काय सोडायला हवं, काय पकडायला हवं, कसा विचार करायला हवा, नक्की कुठली माहिती मिळायला हवी, स्वतः आणि स्वतःचा आत्मविश्वास कसा वाढायला पाहिजे, हे सगळं आपल्याला अजिबात त्याची कल्पना नसते. आणि मग हे सगळं कसं करायचं, हे साध्य कसं करायचं, आतून आर्थिक सुबत्ता येण्यासाठी लागणारी विचारधारा कशी आणायची, ह्याच्यावरती जो उपाय आहे तो म्हणजे आर्थिक सुबत्ता येण्यासाठी 24 दिवसांचा कोर्स आम्ही घेऊन आलेलो आहोत. हा कोर्स नेहमीप्रमाणेच ऑनलाईन तुम्हाला ॲक्सेस दिला जाईल, मराठीतून असेल, गायडेड मेडिटेशन्स आहेत ही आणि पूर्वस्मृती हिलिंग पद्धतीवर आधारित या मेडिटेशनचा हा कोर्स 24 दिवसामध्ये आपण 7 चक्र आणि ऑरा ह्याच्यावरती काम करणार आहोत. तेव्हा अधिक माहितीसाठी नक्कीच लगेचच जे काही नंबर दिलेला खाली त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा आणि तुमचं नाव नोंदवा.